जय छत्रपती शिवराय. तुम्हा सर्वांचं आपलं चॅनेल dinesh vrushali vlog स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहोत karad मधील मोरया मोबाईल्स इथे. मोरया मोबाईल्स हे कुठे आहे काय हा सगळा मी पत्ता वगैरे किंवा त्यांचा फोन नंबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेन्शन करते, प्लीज चेक करा. तर मी आज माझ्या पर्सनल कामासाठी आले होते आणि तुम्हाला स पुढे माहिती मिळेलच सर्व. तर मोबाईलला कवर्स वगैरे जे आपण काही घालतो ते काही कॉमन आहे, ते आपल्याला त्याच्याविषयी काही सांगायला नको तुम्हाला मी. पण ना इथे मी स्पेशल तुम्हाला आज काय दाखवणार आहे, तर जे काही रॅपिंग करतात मोबाईलच्या बॅकला आणि आणि लॅपटॉपला, ते इतकं सुंदर दिसतं बरं का, एवढा लुक चेंज होतो त्याचा. म्हणजे मी आता माझं लॅपटॉपचं ना एक तुम्हाला शॉर्ट्स टाकेनच, बिफोर आणि आफ्टर एवढा फरक मस्त. तर हे पहा, हे माझ्या मुलांनी बरंच काय काय केलं होतं लॅपटॉपसोबत, ते काढायचं सुरू आहे, त्याला खूप त्रास झाला. तर आज मी हे जे काही शॉप दाखवलं आहे ना, याची काय खासियत आहे, इथे काय काय तुम्हाला मिळणार आहे ना, हे आपण बघूया. यादव ब्रदर्स. हां, तर मला सांगा आता शॉपमध्ये अवेलेबल काय काय आहे आणि ऑनलाईन ऑफलाईन सर्व्हिसबद्दल पण सांगा.
अं, सगळ्यात पहिला मुद्दा, आपण ऑनलाईन डिलिव्हरी पण करतो आणि आपल्याकडे मोबाईल सोडून, मोबाईल विक्री सोडून, मोबाईल मोबाईल रिलेटेड तुम्हाला जी फॅन्सी ॲक्सेसरीज लागणार आहे ते सगळे आपल्याकडे आहे.
हं. हं. हं.
मग फॅन्सी कवर असू द्या, ऑल टाईप ग्लास असू द्या मोबाईलच्या, Mobile Wrapping असू द्या, Laptop Wrapping असू द्या, ऑल टाईप ॲक्सेसरीज तुम्हाला मिळतील आपल्या दुकानामध्ये.
हं.
कोणती पण ॲक्सेसरीज सांगा, तुम्हाला अवेलेबल करून अवेलेबल पण करून देण्यात येईल.
ओके, पण आता हे ऑनलाईन ऑफलाईनचं काय करायचं, म्हणजे आता जर खूप लांबचे लोक असतील त्यांना जर ऑफ ऑनलाईन
पाठवू ना आपण आपण ऑनलाईन पण करतो, आपण ऑनलाईन डिलिव्हरी पण देतो.
हां, पण काय ऑनलाईन डिलिव्हरी देणार, क काय काय मटेरियल प्रोव्हाइड करतात?
तुम्हाला पाहिजे तर ऑनलाईन पण भेटेल. कवर पण देऊ शकतो आपण, रॅपिंग कटिंग करून पण देऊ शकतो.
हां. हं.
ॲक्सेसरीजमध्ये पण तुम्हाला समजा ह्यातलं काय फॅन्सी ॲक्सेसरीज जर आवडली तरी पण आपण देऊ शकतो, पॅकिंग करून तुम्हाला पाठवू शकतो.
ओके, म्हणजे मोबाईल संदर्भात, लॅपटॉप संदर्भात सगळं मिळतंय.
हो, ऑल ऑल ऑल. आपल्या इकडं karad मध्ये भरपूर लोक करतात, पण आपल्याकडे जरा व्हरायटी जरा वेगळी आहे, त्यामुळं एकदा तुम्ही व्हिजिट करा.
ओके, बरं आता माझा एक स्वतःचा अनुभव की हे ना खूप चिकट होतं, हे निघत नव्हतं, हे खूप छान.
आणि मी एक सोल्युशन लावून काढलेलं आहे ते ते पण निघेल तुम्हाला.
हां हां
सगळं क्लीन करूनच हे नंतर बसवणार आहे मी.
ओके, हां, तर आता हे बिफोर आफ्टर पण मी एक व्हिडिओ टाकेन, पण हे बघू शकता तुम्ही, हे लॅपटॉप कसा दिसतोय केल्यानंतर कसा दिसेल, एक मॅजिक.
सो ओबडधोबड काम होणार नाही आपल्याकडं.
ओके, तुम्ही आता ह्याच्या हे जे कव्हर करून देते ना, ह्याचे रेट तरी स्टार्टिंग रेट काय आहेत?
स्टार्टिंग म्हणजे आपला एकच रेट आहे. आपण मशीनवरती कटिंग करतो प्रॉपर आणि पेस्टिंग पण आपणच करून देतो.
हां, हां,
आपला एकच रेट आहे, एकशे पन्नास रुपये. तुम्ही कोणतं पण कुठल्या पण मोबाईलला करा आणि कोणत्या पण क्वालिटीचं करा.
हां,
क्वालिटी तर आपल्याकडे चांगलीच आहे.
बॅक कवर,
हां, बॅक लॅमिनेशन, थोडक्यात रॅपिंग. हां, थोडक्यात रॅपिंग.
lamination, okay okay, wrapping.
आणि कवर आपल्याकडं शंभरपासून ते साडेपाचशेपर्यंत कवर आहेत.
हां,
आयफोन आहे, वन प्लस आहे, Android mobile Android model all available आपल्याकडे आहे.
हां. ओके. म्हणजे जे जे आता अवेलेबल ते मार्केटला जे मोबाईल्स आहेत त्याचे सगळे कव्हर्स मिळणार आहेत.
ऑल ऑल मॉडेल हा ट्रेंडिंग मिळणार तुम्हाला.
ओके. हां, ट्रेंडिंगमध्ये. ओके.
आपली एक ऑफर पण चालू आहे, पंधरा एप्रिलपर्यंत चालू असणार आहे.
हां.
सहाशे रुपयामध्ये आपण एक ब्रँडेड कॉलिंग स्मार्ट वॉच देणार आहे आणि एक ब्रँडेड नेकबँड देणार आहे. दोन्ही पण वस्तू तुम्हाला सहाशे रुपयाला भेटतील. ब्लॉग बघून या, सहाशे रुपयाला करून देऊ आपण. ॲक्च्युली सातशे रुपयाला विकतोय आपण, जर ब्लॉग बघून आला तर तुम्हाला सहाशे रुपयाला बसेल.
हां.
पंधरा तारखेपर्यंत ऑफर चालू आहे, पंधरा एप्रिलपर्यंत ऑफर चालू आहे.
पंधरा एप्रिलपर्यंत.
ओके. तर अशा कवरवरती आपण स्वतः आपल्याकडे मशीन आहे, आपण असं प्रिंट पण करून देतो.
हं. ओके.
नंतर तर प्रिंट करून मिळेल. अर्जंट असेल तर आज अर्जंट पण मिळेल तुम्हाला,
बरं, अर्जंट चार्जेस लागणार का?
चार्जेस नाही लागणार.
अर्जंट हवं असेल तर?
अर्जंट हवं असेल हवं असेल तरी पण आपणच बनवतो, आपण थर्ड पार्टी बनवून घेत नाही.
बरं, पण त्याचे आम्हाला एक्स्ट्रा चार्जेस काही लागणार नाहीत ना? अर्जंट पाहिजे.
नाही, शंभर टक्के शंभर टक्के नाही लागणार.
ओके. तर <clears throat> आता हे हे तुम्ही केलं, हे
गोळा पडत नाही ना.
नाही, शंभर टक्के नाही पडणार.
फोटोचं करायचं असेल तर ह्याचे चार्जेस जास्त
हां, फोटो
रबरमध्ये असतो ते गोळा पडतो.
आहेत का?
दोनशे रुपयाला देतो आपण आणि प्रिंटची लाईफ टाईम तुम्हाला गॅरंटी भेटेल.
हां.
दीडशे घेतो,
हां.
जर प्रिंट गेली
शंभर रुपये.
हां.
कधी पण येऊन दाखवा, तुमचे पैसे परत मिळतील.
हं. ओके. आणि त्याच्यापेक्षा हे स्वस्त आहे का मग, हे जे लावलंय ते लॅमिनेशन?
हा, ह्यानं ह्यानं काय होणार, तुमचा मोबाईल पण सेफ राहणार आहे.
हां.
तुम्ही सहा महिने ठेवलं, तुमचा मोबाईल दिसायला पण चांगलं दिसणार आणि तुम्ही सहा महिन्यानं काढलं तर तुमचा मोबाईल आहे असा राहणार, मोबाईलला डाग वगैरे पडणार ते पडणार नाही.
हां. ओके. हां, हां, हां. म्हणजे खराब होणार नाही.
हे दाखव की, हे दाखव, डेमो दाखवून दे.
हा,
Mobile wrapping, mobile wrapping.
Mobile रॅपिंगचा final look असा आहे बघा. मोबाईल रॅपिंगचा फायनल लुक असा येणार आहे.
ग्लासाची पन्नासवाले पण आहे आणि शंभरवाले पण आहे. हे तुमची मेन कुठलं का?
सही.
त्याला बदलायला याला आठशे रुपये जातात शंभर.
मस्त.
बाकी वरून तुम्ही टेम्पर टाकू शकता पन्नासवाले, शंभरवाले.
अजून आपल्याकडे काय आहे वेगवेगळं काय आपल्याकडे किचन प्रिंटिंग.
रॅपिंग.
एक मिनिट. कॅमेरा.
लेन्स आहेत ना, हा कॅमेरा, त्याच्या लेन्स आहेत असे असे फिट होतात.
मग हे अ, प्रत्येक अ, मोबाईलनुसार अ, वेगळे येणार?
हो, ते फक्त आपण आयफोनमध्ये सगळ्या मॉडेलमध्ये आपल्याकडे आहे.
बरं. ह्याचे रेट्स अ, मग कसं असतं स्टार्टिंग?
आयफोनमध्ये एकच रेट आहे, यात शंभर रुपये रेट ठेवला आहे. मार्केटमध्ये दीडशे रुपये, हां एकशे पन्नास रुपये रेट चालू आहे, पण आपण शंभर रुपये लावलेला आहे.
शंभर रुपये. हां. बघा.
आयफोनच्या ज्या मॅट ग्लास आहेत, म्हणजे प्रॉपर मॅट ग्लास जी येते ना, ती पण आपल्याकडं आहे.
हां.
म्हणजे प्रॉपर मॅट ग्लास आणि ऑल आयफोन मॉडेलमध्ये, फक्त आयफोनमध्ये, अँड्रॉइडमध्ये नाही.
ओके. हां, हां.
हे पबजी युजरसाठी वगैरे चालते जास्त.
तर इथे त्यांचा आतमध्ये रॉ मटेरियल वगैरे आहे. मशीन्स आहेत जिथं की ते रॅपिंग करतात, लॅमिनेशन करतात. इथं त्यांचं अ, हे हार्डवर्क असतं इथं खूप. अ, तर मंडळी, व्हिडिओमध्ये बरीच माहिती तुम्हाला मी क्लिअर केलेली आहेच. रॅपिंग वगैरे जे काही लॅमिनेशन आहे ना, ते तुमच्या आवडीनुसार तुमच्या चॉईसने ते करू शकता आणि ते खरंच अफलातून दिसते. हे बघा माझ्या लॅपटॉपचा फायनल लुक.
तर एकदा इथे भेट द्याच karad ला आल्यानंतर. पत्ता आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. धन्यवाद.